नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi सीझन 5 या रियालिटी शोमध्ये कोणकोणते स्पर्धक सहभागी झाले, त्यांची खरी नावे आणि ओळख आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, बिग बॉसच्या घरातील सर्वात पहिल्या स्पर्धकाचे नाव आहे वर्षा उसगावकर. अभिनेत्री वर्षा उसगावकर या मराठी अभिनेत्री असून नुकताच त्या सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये झळकल्या होत्या. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे निखिल दामले. निखिल दामले हा मराठी मालिका विश्वातील अभिनेता आहे आणि तो नुकताच रमा राघव या मालिकेमध्ये झळकला होता. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे अंकिता प्रभू वालावलकर. अंकिता ही एक सोशल मीडिया स्टार आहे आणि ती कोकण हार्टेड गर्ल म्हणून प्रसिद्ध आहे. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे योगिता चव्हाण. योगिता ही मराठी अभिनेत्री आहे आणि ती जीव माझा गुंतला या मालिकेतून प्रचंड फेमस झाली आहे. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे पंढरीनाथ कांबळे. पंढरीनाथ कांबळे हा मराठीतील प्रसिद्ध कॉमेडी अभिनेता आहे. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवी ही देखील मराठी अभिनेत्री आहे आणि तिने भाग्य दिले तू मला या मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारली होती. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे अभिजित सावंत. अभिजित सावंत हा प्रसिद्ध गायक आहे आणि तो इंडियन आयडॉल या शोचा विजेता देखील आहे. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे घनश्याम दरवडे. घनश्याम हा सोशल मीडियावर छोटा पुढारी म्हणून प्रसिद्ध आहे. तो सोशल मीडियावर प्रचंड फेमस आहे. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे इरिना रुदाकोवा. इरिना ही एक रशियन मॉडेल आहे आणि बिग बॉसच्या घरातील ती पहिलीच परदेशी मुलगी आहे. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे निक्की तांबोळी. निक्की ही देखील एक प्रसिद्ध मॉडेल आहे आणि ती बिग बॉस हिंदीमध्ये टॉप 3मध्ये होती. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे वैभव चव्हाण. वैभव हा मराठी अभिनेता असून त्याने मन झालं बाजिंद या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका साकारली होती. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे अरबाज पटेल. अरबाज हा रियालिटी शो स्प्लिट्सविला यामध्ये झळकला होता, तसेच तो सोशल मीडिया स्टार देखील आहे. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे आर्या जाधव. आर्या जाधव ही एक प्रसिद्ध रॅपर आहे, ती रॅप सॉन्ग गात असते. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे पुरुषोत्तम पाटील. पुरुषोत्तम पाटील हे एक प्रसिद्ध कीर्तनकार आहेत. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे धनंजय पोवार. धनंजय पोवार हा एक सोशल मीडिया स्टार आहे. त्यानंतरच्या स्पर्धकाचे नाव आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाण हा एक सोशल मीडिया स्टार आहे. तर मित्रांनो, हे आहेत Bigg Boss Marathi सीझन 5च्या घरातील सर्व स्पर्धक व त्यांची खरी नावे.